अर्थानं न्याय देताना या राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी इथं घालून दिलेले आहे. असे सन्मान्य नामदार जयकुमारजी गोरे साहेब यांचा यथोचित सन्मान आपल्या सर्वांच्या वतीनं आपण इथं करतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात नामदार जयकुमारजी गोरे साहेब यांचं स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि यानंतर ज्यांना जतमधून अगदी सर्वाधिक मतानं इथं निवडून देण्यासाठी सर्वच जतमधल्या नागरिकांनी एकजुटीची ताकद सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या मनगटात दिलेली आहे. असे महाराष्ट्र राज्याची मुलुख मैदानी तोफ असलेल्या आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी झटणाऱ्या जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय असे आमदार सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांचा यथोचित सन्मान तमाम माळशिरसकरांच्या वतीनं आणि माळशिरस शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्यासाठी आपण शुभेच्छा देऊया. एक विनंती आहे का माळशिरसकर, टाळ्यांवरती टॅक्स नाही आपल्याला, मनापासून टाळ्या वाजल्या पाहिजे आणि मनापासून कौतुक झालं पाहिजे. आपल्या या लोकांचं, आपल्या माणसाचं कौतुक अगदी मनापासून करूया. सन्माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांचंही तमाम आमच्या माळशिरसकरांच्या वतीनं आम्ही त्यांचा त्यांना शुभेच्छा देतोय, त्यांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. आणि यानंतर या मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व सन्मान्य मान्यवरांचाही यथोचित सन्मान आपण इथे करणार आहोत. सुरुवातीला माढा लोकसभेचे माजी खासदार आणि या भागाचे पाणीदार नेतृत्व म्हणत असताना सर्वसामान्यांच्या मनगटामध्ये या ठिकाणीचा या भागाचा विकास साधत असताना ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा एक वेगळा ठसा इथं उमटवलेला आहे असे सन्माननीय माजी खासदार रणजितसिंहजी नाईक निंबाळकर साहेब यांचं स्वागत आणि त्यांचा यथोचित सन्मान आपण करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्माननीय माजी खासदार रणजितसिंहजी नाईक निंबाळकर साहेब यांचं स्वागत करूया. याचबरोबर फलटण कोरेगावचे लोकप्रिय आमदार सन्माननीय सचिनजी या निमित्तानं मंचावरती उपस्थित असलेले आपल्या नगरीचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांच्या कार्यकर्तृत्वाला आपण नेहमीच या ठिकाणी संबोधत आहोत असे माळशिरसचे माजी आमदार सन्माननीय राम सातपुते साहेब यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. बघा, रामभाऊंना टाळ्या वाजल्या असं सांगायची गरजच नाही लागली, असं चिटिंग नाही करायचं, सगळ्यांसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. या नगरीचे माजी आमदार सन्माननीय रामभाऊ सातपुते साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत या ठिकाणी करूया. माजी आमदार म्हणण्यापेक्षा मी भावी आमदारच म्हणेन, कारण काही अल्पावधीतच पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या एकजुटीची ताकद त्यांच्या मनगटामध्ये आपण देणार आहोत. सन्माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांचं स्वागत. यानंतर या मंचावरती आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय चेतन सिंहजी केदार साहेब यांचंही आगमन इथं झालेलं आहे आणि या प्रसंगी त्यांचाही यथोचित सन्मान रावसाहेबजी देशमुख यांनी आपल्या हस्ते या ठिकाणी करावं अशी मी विनंती करते.
भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक विचार आणि प्रत्येक संस्कार सर्वसामान्यांची सेवा बजावताना जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना ज्यांनी या ठिकाणी आपल्या कार्यकर्तृत्वातून या ठिकाणी दाखवून दिलेला आहे असे जिल्हाध्यक्ष चेतन सिंहजी केदार साहेब यांचा यथोचित सन्मान रावसाहेबजी देशमुख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. चेतन सिंहजी केदार साहेब यांचा यथोचित सन्मान होतोय. भाजपाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय चेतन सिंहजी केदार साहेब यांचं मी पुनश्च एकदा आजच्या या सोहळ्यासाठी भारतीय जनता पार्टी माळशिरस शहर आणि सन्माननीय आप्पासाहेब देशमुख मित्र परिवार यांच्या वतीने इथं मी स्वागत करते. याचबरोबर मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय सांगोल्याचे लोकप्रिय असे उद्योजक असलेले बाळासाहेबजी एरंडे यांचाही सन्मान होतोय. मी विनंती करते वैभवजी जानकर यांनी आपल्या हस्ते बाळासाहेबजी एरंडे यांचं स्वागत या ठिकाणी करावं. या निमित्तानं मंचावरती आपल्या नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष विजयजी देशमुख साहेब यांचं आगमन झालंय. रावसाहेबजी देशमुख यांना मी विनंती करते नगराध्यक्ष सन्माननीय विजयजी देशमुख साहेब यांचं स्वागत या ठिकाणी करावं. याचबरोबर या मंचावरती उपस्थित असलेले भाजपा किसान सेलचे सन्माननीय अध्यक्ष असलेले भाजपाचे नेते माऊली हळणवर यांचंही आगमन झालंय. मी विनंती करते वैभवजी जानकर यांनी आपल्या हस्ते सन्माननीय माऊली हळणवर यांचं स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान या कार्यक्रमासाठी इथं करावा. याचबरोबर या निमित्तानं मंचावरती उपस्थित राहत आहेत सोलापूर शहराचे भाजपाचे युवा नेते सन्माननीय अमोल बापू कारंडे यांचंही आगमन झालंय. अमोल बापू कारंडे यांचंही स्वागत करण्यासाठी मी विनंती करते रावसाहेब देशमुख यांना. पुन्हा एकदा मंचावरती या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व सन्मान्य मान्यवरांचं आजच्या या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टी माळशिरस शहर आणि आप्पासाहेब देशमुख मित्र परिवार यांच्या वतीनं मी स्वागत करते. पंढरपूरचे सुभाषजी मस्के सर यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले प्राध्यापक सुभाषजी मस्के सर यांचं सोहळ्याला स्वागत. मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांचा यथोचित सन्मान होतोय. मंचावरती या भागाचे उद्योजक सन्मान्य सचिन अप्पा बावरे, सन्मान्य सोनू पराडे पाटील यांचंही आगमन झाले. मी त्यांचंही स्वागत करते आणि त्यांचाही यथोचित सन्मान इथं संपन्न होतोय. प्रांताधिकारी, तहसीलदार मान्यवर यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि मंचावरती उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचं स्वागत रावसाहेबजी देशमुख, वैभवजी जानकर यांनी या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि यानंतर आजचा हा विशेष सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. भरगच्च अशा कार्यक्रमांची मेजवानी सुद्धा सगळ्या माळशिरसकरांसाठी ज्यांनी या ठिकाणी दिलेली आहे असे आजच्या या कार्यक्रमाचे संयोजक आणि आयोजक या नगरीचे माजी नगराध्यक्ष म्हणून या भागाच्या विकासासाठी ज्यांनी महत्वपूर्ण योगदान दिलं आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली अर्थातच माजी खासदार सन्माननीय रणजितसिंहजी नाईक निंबाळकर साहेब आणि सन्माननीय रामभाऊ सातपुते साहेब याचबरोबर जयकुमारजी गोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माळशिरस नगरपंचायत पाणी पुरवठा योजना आपल्या गावामध्ये या ठिकाणी व्हावी यासाठी तब्बल एकशे अडतीस कोटींच्या निधीसाठीचा पाठपुरावा करत असताना या नगरीच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारे सन्माननीय श्री आप्पासाहेबजी देशमुख यांना मी विनंती करते, त्यांनी आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या स्वागतपर प्रास्ताविकेतून या ठिकाणी करावी. आमंत्रित करते सन्माननीय आप्पासाहेबजी देशमुख यांना, त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं अशी त्यांना विनंती करते.
आज माळशिरस शहर, माळशिरस नगरपंचायत आणि माळशिरस भाजप या सर्वांच्या वतीनं या सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ, आमचे मार्गदर्शक आणि त्यांचा सत्कार आयोजित केला आज. आणि त्या सत्कारासाठी आपल्या जत विधानसभेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, त्यानंतर आमचे मार्गदर्शक माढा लोकसभेचे माजी खासदार, माढा लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार आदरणीय रणजितदादा, त्यानंतर माळशिरस तालुक्या माळशिरस विधानसभेचे आमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब, तसेच या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, आमचे मित्र सांगोल्याचे उद्योजक बाळासाहेब एरंडे, त्यानंतर माऊली हाळनवर आणि आता व्यासपीठावर खूपच मान्यवर आहेत, पण कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे, त्यामुळे आता बाकी अधिक न बोलता मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि त्या या का सत्कार समारंभासाठी माळशिरस आणि तालुक्यातून आणि परिसरातून उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांना मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि खरं मी आता भावांना सांगतो की भाऊ, तुम्ही मंत्री झाल्यावर सातारा जिल्ह्याला जेवढा आनंद झाला नाही त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही पालकमंत्री झाल्यावर सोलापूर जिल्ह्याला आणि सर्वात जास्त आमच्या माळशिरस तालुक्याला झाला आहे. त्यामुळं तुमचा सत्कार करणं ह्या माळशिरस तालुक्यात हे करणं गरजेचंच आहे, कारण खूप म्हणजे आमच्या एवढा आनंद दुसऱ्या कोणाला झाला नाही. आता तालुक्यात काय ठराविक लोक आहेत ती नाराज झाले असतील, पण होऊ द्या, काय फरक पडत नाही. तर तुमचा सत्कार म्हणजे ही छोटासाच आहे भाव, खरं तुमच्यासाठी काही जरी आम्ही केलं तरी कमी आहे, कारण आम्हाला पुढचं भविष्य आमचं दिसतंय. त्यामुळं उद्याच्या माळशिरसच्या विकासासाठी भाऊ खूप मोठी तुमचा हातभार लागणार आहे. आणि तसंच आमचे गोपीचंद पडळकर साहेब धनगर समाजाचे नेते आणि खऱ्या अर्थानं म्हणजे धनगर समाजाची अस्मिता म्हणलं तर काय वेगळं ठरणार नाही, असे शेठ पण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. रणजित दादा, रणजित खरं तर मी आज इथं उभा आहे खरंच रणजित दादांमुळे आहे, कारण रणजित दादांनी जर मला ताकद दिली नसती तर मी आज ह्या व्यासपीठावर इथं बोलू शकलो नसतो. अशी रणजित दादाची भक्कम कायम साथ मला राहिली. आणि त्याच पद्धतीनं आमदार रामभाऊ सातपुते साहेबांनी तर अगदी माळशिरसचा चेहरा तालुक्याचा बदलला. आमदार काय असतो, विकास काय करायचा असतो, लोकप्रतिनिधी म्हणून लोकांमध्ये खाली येऊन कसं उतरून काम करायचं असतं ते आपल्याला रामभाऊ सातपुते साहेबांनी शिकवलं, दाखवलं. आणि त्यामुळं काय काय ह्या तालुक्यातल्या मान्यवरांचं म्हणजे अस्तित्व संपल्यासारखं झालंय. एवढं चांगलं काम या पाच वर्षामध्ये आपल्याला रामभाऊ सातपुते साहेबांनी करून दाखवलं. आता मी बाकी काय अधिक न बोलता, भाऊ आपला सत्कार आहे, आपण ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहोत, तर आता आम्हाला असं म्हणायचं आहे की माळशिरसचं सुद्धा म्हणजे जिल्ह्याचं पालकमंत्री आहे, माळशिरसचं पालकमंत्री आहे, पण आमच्या तालुक्याचं पालकत्व तुम्हीच घ्यावं भाऊ. कारण सध्या आमचे धडाडीचे कार्य करणारे तरुण तडफदार आमचे रामभाऊ सातपुते निसटता पराभव त्यांचा झाला आहे आणि आमच्या दादाचंही तसंच झालंय. त्यामुळे ही सगळी भाव जबाबदारी तुमच्या खांद्यावर आली आता. त्यामुळे ही सगळी जबाबदारी आपण घ्यावं लागते आणि तुम्ही घेचाल अशी आम्हाला त्याची आशा आहे. तर मी भाऊ थोडक्यात आमच्या माळशिरस नगरपंचायतला काय काय आवश्यकता आहे त्यात आपल्याला बोल मागावं तर लागेलच, कारण मागितल्याशिवाय जमणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो भाऊ, माळशिरस शहरातील सगळ्यात पहिला महत्व महत्त्वाचा मुद्दा आहे, आमच्या प्रांत मॅडम पण इथं आहेत, पण माळशिरस शहरामध्ये माळशिरस तालुक्याचं ठिकाण आहे. ह्या ठिकाणी भाऊ स्वातंत्र्य काळापासून स्ट्रॉंग रूम इथं होती. म्हणजे या तालुक्याचा मतदान विभाग जो असतो तो माळशिरस शहरामध्ये होता. पण काय माळशिरसमधल्या राजकीय तालुक्यातल्या लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण करून माळशिरस शहरातून स्ट्रॉंग रूम इथून हलवून ती अकलूजला घेऊन गेले. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून ही सगळा निकाल आमचा जे माळशिरस तालुक्यामध्ये लागायला पाहिजे तो अकलूजमध्ये लागतो. आणि ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या निवडणुका आम्हाला अकलूज शहरामध्ये निकाल ऐकायला जावं लागतं. आणि माळशिरस हे शहर हे तालुक्याचं ठिकाण आहे. म्हणजे ब्रिटिश काळापासून हे तालुक्याला एक एक वेगळं अस्तित्व आहे, वलय आहे आणि कुठलाही भाव ह्या ठिकाणी अनुचित प्रकार घडलेला नाही. तरी सुद्धा ही स्ट्रॉंग रूम अकलूजला गेली, त्याच्यामध्ये खूप मोठं राजकारण झालं. तर भाव लवकरच ही स्ट्रॉंग रूम परत माळशिरसला आपण मिळवून द्यावी ही माझी एकट्याची इच्छा नाही, पण पूर्ण माळशिरस तालुका वेगवेगळे हेतून तालुक्याचा पश्चिम भाग असेल, पिलीव बाजू असेल, कारण आम्ही जर अकलूजला निकालाला गेलो आणि आम्ही आम्ही समजा जिंकलो भाव तर आम्हाला तिथे गुलाल पण खेळता येणार नाही. ती गुलाल खेळायला अकलूज हात सोडून माळशिरसला यावं लागेल. त्यामुळं आमच्या अस्तित्वाचा अस्तित्वाचा विषय आहे भाऊ, आपण तो आम्हाला लवकरात लवकर परत मिळवून द्यावा, ही आमचा पहिला विषय आहे. दुसरा विषय आहे की माळशिरस ही पालखी मार्ग आहे आळंदी ते पंढरपूर, तर या पालखी मार्गाला बायपास झाला बाहेरून, तर त्या बायपासला काय झालंय, आता आतला जो जुना रोड आहे तो भाव त्याचं रुंदीकरण, त्याचं डिवायडर आणि स्ट्रीट लाईट करून द्यावी लागते, कारण त्याची फारच अवघड परिस्थिती आहे. आता दादानी दादा खासदार असताना टेंभुर्णीमध्ये दादानी ती करून दिलं, बाहेरून बायपास गेला आणि टेंभुर्णीतला आतला जुना रस्ता तसाच राहिला. मग ती दादानी प्रयत्नाने गडकरी साहेबांना भेटून तिथे काहीतरी मला वाटतं साठ का सत्तर कोटी रुपये मंजूर करून दिले आणि टेंभुर्णीमधला रस्ताही नवीन झाला, डिवायडर पण झाले आणि स्ट्रीट लाईट पण झाली. तर अत्यंत गरजेचा विषय भाऊ, तोही आपण जरा मनावर घ्यावा लागतोय. भाऊ दुसरा विषय आहे की आम्हाला एक मटन मार्केट आणि फिश मार्केटची बिल्डिंग इमारत द्यावी लागते आणि ती जाग्यासह द्यावी लागते, कारण काय झालं, हा पालखी मार्ग आहे आणि इथं शिंगणापूर मराठवाडा आणि विदर्भातले सगळे लोक मोठ्या महादेवाला मानतात, ती लोक ह्या रोडवरनं जातात आणि आमच्या सगळे गावाले चिकन दुकान, मटन दुकान आणि फिश मार्केट हे सगळं रस्त्यावर बसतंय. तर त्या पंढरपूरला जाणाऱ्या लोकांना बऱ्याच वेळेस त्या लोकांची आपल्याकडे तक्रार आली की हे तुम्ही थोडंसं बाजूला घेतलं तर बरं होईल. तर भाऊ ती एक आम्हाला थोडंसं जागा आणि मटन मार्केट बारामतीसारखी एक सुसज्ज इमारत मिळावी ही एक विनंती करतो. दुसरी गोष्ट भाऊ, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की माळशिरस नगरपंचायतला आमच्या संजीवनीताई पाटील भाजपच्या जुन्या नेते आहेत, ती सरपंच असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी एक ग्रामपंचायतला इमारत मंजूर केली आणि आज तक आम्ही त्याच इमारतीमध्ये बसतोय. आता नगरपंचायत झाल्यामुळे खूप मोठा विस्तार वाढला नगरपंचायतचा आणि त्या जुन्या बिल्डिंगमध्ये बसायला जागा पुरत नाही. त्यामुळे आपण आम्हाला माळशिरस शहरालगत खूप मोठ्या शासनाच्या जागा आहेत, त्या जागेमधली कुठली एक चांगली नगरपंचायतला जागा द्यावी आणि इमारतीला पैसे द्यावेत ही एक विनंती करतो. दुसरी गोष्ट भाऊ, माळशिरस शहरामध्ये खरं तर आता भविष्यात माढा तालुक्यामधला जो उपळाई बुद्रुक गाव अधिकाऱ्यांचं गाव समजलं जायचं, पण मला वाटतं थोड्या दिवसात त्यांचं सुद्धा नाव पुसल अशी परिस्थिती माळशिरस तालुक्यात झाली. कारण प्रत्येक वेळेस M P S C U P S C निकालामध्ये माळशिरस सगळ्यात पुढे राहिले आता. त्यामुळं बाबा मला क्रीडांगणाची आवश्यकता आहे आणि अभ्यासिकाची आवश्यकता आहे. तर येत्या काळामध्ये भाऊ आम्हाला क्रीडांगण पण मिळावं आणि अभ्यासिका द्यावी चांगल्या पद्धतीची ही एक विनंती करतो. आणि आज आपण आम्ही आम तुमचा सत्कार ठेवला, असाच थोड्या दिवसांनी आम्हाला वाटतंय की रणजित दादा आणि रामभाऊ सातपुते साहेबांचाही परत सत्कार घ्यायची संधी मिळावी आणि आपण ती वरच्या लेवलने फडणवीस साहेबांना असेल, अमित शहा साहेब असतील, फडणवीस असतील, आपलं आपले पंतप्रधान असतील, ह्या सगळ्यांच्या कानावर घालून दादांना आणि रामभाऊ सातपुते साहेबांचा परत एकदा सत्कार घ्यायची संधी अशी देचाल ही आपल्याला विनंती करतो. आणि भाऊ येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये आता सध्या पाणी पुरवठ्याची स्कीम तर आमची झाली, पण भविष्यात भुयारी गटर आहे, रस्ते आहेत, अनेक मोठ्या माळशिरस शहराला पैसे लागणार आहेत. तर आपण जे आम्ही प्रस्ताव देईल ते आपण भाऊ थोडंसं मनावर घेऊन करावं लागेल, कारण ह्या तालुक्यातल्या प्रस्थापितांनी पन्नास वर्षामध्ये माळशिरसचा विकास कधी होऊ दिला नाही. माळशिरस खूप बॅकफुटला गेलं होतं. माळशिरस तालुका, तालुक्याचा पश्चिम भाग ह्या लोकांना खूप म्हणजे कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही, निधी दिला नाही. त्यामुळं येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्याचा विकास भाव आपल्या हातून व्हावा जी मुहूर्तमेढ रामभाऊ सातपुते साहेबांनी रवली, जी रणजितदादा नाईक निंबाळकर साहेबांनी रवली, त्याचा जी त्यांनी पाया भरून इमारत बांधली, त्या इमारतीला कलश लावायचं काम भाऊ आपल्या हातून व्हावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि कार्यक्रमाला थोडासा लेट झाल्यामुळं खूप बऱ्याच वेळापासून लोक थांबले, तर मी सर्वांचं मनापासून थांबल्याबद्दल आभार मानतो. आणि सध्या भाऊ काय झालंय, माळशिरस म्हणजे परवाच्या आर्थिक बजेटमध्ये केंद्राने रेल्वेचा काही बजेट टाकलं, त्यामुळं सर्वे चालू झाला आणि त्या सर्वेमध्ये माळशिरस शहराने जवळपास तीन वार्ड त्या रेल्वेच्या जागेमध्ये राहतात लोक. त्या कसं होतं, काम करणारे लोक आहेत. माळशिरस तालुका आहे, सांगली, सातारा, पुणे या बाउंड्रीवरचा माळशिरस तालुका आहे, त्यामुळं बाहेरून राहायला येणाऱ्या लोकांची संख्या इथं खूप आहे. आणि त्यामुळं माळशिरस शहरामध्ये आता परवापासून रेल्वेचा सर्वे झाला आहे आणि त्या रेल्वेच्या सर्वेमध्ये लोकांना आपलं घर मोडतंय आणि उठून दुसरीकडे कुठेतरी जावं लागतंय अशी परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे लोक भयभीत झालेत या. तर भाऊ, माळशिरस शहराला लागून अनेक शासकीय जमिनी आहेत, त्या जमिनीमध्ये इथं सिटी महामंडळाची जमीन आहे, समाज कल्याणची जमीन आहे, वीस गुणांची जमीन आहे, वेगवेगळ्या शासनाच्या जमीन आहेत. तर त्या जमिनीमध्ये भाऊ आपण आरक्षण टाकून त्या लोकांना गावठाण तयार करून त्या लोकांना त्या लोकांचं पुनर्वसन करून देण्यासाठी आपण जागा मिळवून देण्यासाठी आपल्याला आम्हाला मदत करावी ही भाऊ आपल्याला विनंती करतो. आणि आमच्या सत्कारात आमच्या सत्काराच्या विनंतीला मान देऊन आपण इथं उपस्थित राहिला, त्यामुळं मी जयकुमार भाऊ यांचा आभार मानतो. इतक्या कामाच्या व्यापातनं आता जत मतदारसंघामध्ये एवढं भा आपले शेठ बिजी आहेत, त्यातून सुद्धा वेळात वेळ काढून शेठ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचाही मनापासून आभार मानतो. दादाची तब्येत ठीक नसताना सुद्धा दादा आले आपल्या शब्दाला मान देऊन, त्यामुळे दादाचाही मनापासून आभार मानतो. रामभाऊ तर काय आमच्या घरचा माणूस आहे, त्यामुळं आम्ही म्हणाल तिथं रामभाऊ सातपुते साहेब असतील, त्यामुळं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि या इथून पुढचा कार्यक्रम मॅडमनी सांगावा, मी एवढेच दोन शब्द बोलून थांबतो.